आदरणीय सुप्रियाताई चौथ्यांदा खासदार झाल्या, त्याबद्दल सर्वप्रथम इंदापूर शहराच्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि भावी कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. मी या निमित्तानं फक्त एकच इच्छा व्यक्त करतो की या इंदापूर शहरामध्ये काम करताना, विकासाचं काम करताना जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं ताई तुम्ही उभं राहा, एवढीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे आपल्याला मार्गदर्शन करतील. खासदार सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो, खासदार सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो.
नमस्कार. सुरुवातीलाच मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते की मी इंदापूरला सहा वाजता येणार होते, मला यायला साडेनऊ म्हणजे मी साडेतीन तास आज उशीर आले. मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते, कारण का सकाळचे कार्यक्रम वेळेवर सुरू झाले. पुण्यामध्ये खडकवासला मध्ये इतका उशीर झाला, त्यानंतर दौंडला प्रत्येक गावामध्ये गाडी थांबवत आली, त्यानंतर इंदापूरला आल्यावर तीच परिस्थिती, नंतर पाऊस लागला तरी कार्यकर्ते तीन चार गावांमध्ये पावसात देखील तिथे उभे होते. म्हणजे मला असं वाटतंय की मी पहिल्यांदाच निवडून आले, कारण म्हणजे माझ्या अंगावर आता खरंच काटा येतोय. असं माहोल मी कधीच Baramati लोकसभा म्हणजे तीन वेळा लढलो, जिंकलो, आलो, आभाळ झाला, त्याच्यात पाऊस पण आला, पण पण एक गोष्ट ह्या पण आज सकाळपासून जो माहोल मी बघते, कारण का इलेक्शनचा रिझल्ट लागला, मला वाटतं बरेच जण खाऊन खायचे गेले होते, तिकडे रात्री पाऊस पडला, कोणाच्या गाड्या नाही, बरंच काय काय झालं. काही लोकांना एक दीड तास लागला तिकडून निघायला, काही पहाटे आले इंदापूरला आणि गाड्या उशिरा निघाल्या. आणि रिझल्ट लागल्यापासून आजचा दिवस एक दिवस असा गेला नाही की इंदापूरमध्ये पाऊस नाही पडला. त्यामुळे हा नक्की ह्या सगळ्यांना शुभ संकेत समजतो. पण खरंच हे इलेक्शन वेगळं होतं आणि सगळ्यांनाच धाकधूक होती. हा, पण मला एवढंच सांगायचंय की आपल्या दहा पैकी आठ सीट आल्या आहेत. आपली जर तिकीट उतारली काही गडबड नसती ना तर आपली साताऱ्याची पण सीट नववी लागली असती, कारण का साताऱ्यामध्ये सेहेचाळीस हजार मतं ही त्या दुसऱ्या तुतारीमध्ये आहेत.
निपाणी तर खरं आपल्या नऊ सीट आल्या असत्या, पण ठीक आहे, आता आठ आल्या. आणि त्यानंतर माझी एवढीच सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, हात जोडून, की आता हवेमध्ये नाही ना, लोकांनी आपल्याला एवढा मोठा आशीर्वाद दिलाय की मला बऱ्याच लोकांनी विचारलं की एवढा मोठा लीड मिळाल्यावर रिझल्टचा कसं वाटतंय. म्हटलं मला खरं तर हा रिझल्ट आणि एवढी मतं बघून माझ्या मला टेन्शन आलंय. ते म्हटलं इलेक्शन नंतर कसलं टेन्शन? म्हटलं अहो एवढा मोठा रिझल्ट आल्यानंतर अर्थातच आपली जबाबदारी वाढते. त्यामुळे माझी सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की फार वाहती जाऊ नका, लोकांनी आपल्याला खूप मोठा विश्वास दिलेला आहे. त्यामुळे पुढचे पाच वर्ष आपल्याला मोठी इलेक्शन लढायची आहेत. पहिलं येईल मला असं वाटतं कारखाना येईल का आपली विधानसभा येईल? भवानीनगर कारखाना आधी बघू. त्याच्यामुळे आता आपल्याला पहिला भवानीनगर कारखाना लढायचा आहे आणि जिंकायचा आहे आणि आणि तो ट्रॅकवर आणायचा आहे. तुम्हाला आठवत असेल, इथेनॉलच्या पॉलिसीवर फक्त एकच खासदार पार्लमेंटमध्ये बोलला, त्या खासदारचं नाव सुप्रिया सुळे, कोणीही बोललं नाही. तेव्हा एवढी पॉलिसी बदलली, तीन हजार कोटी रुपयाचं नुकसान, तीन हजार कोटी रुपयाचं नुकसान हे कार्यकर्ता आपल्या शेतकऱ्यांचं तेव्हा झालं, कारण का ह्या केंद्र सरकारने पॉलिसी चुकवली. त्यानंतर दुधाचा भाव, मला एक गोष्ट सगळ्यांना सांगायची की दुधाचा भाव गा शहरामध्ये दोन रुपयांनी वाढलाय आणि आपल्या गावामध्ये दोन रुपयांनी कमी झालाय. त्याच्यामुळे दुधाचा व्यवसाय हा परवडत नाहीये. जो शेतकरी मला भेटतोय तो म्हणतोय काय काहीतरी दुधाच्या भावासाठी करा. मी आजच महाराष्ट्र सरकारला मला वाटतं पन्नासाव्या वेळेस ही विनंती केली आहे की दुधाचा भाव वाढवा शेतकऱ्यासाठी. तो जर वाढला नाही, मागे पाच रुपयाचं अनुदान त्यांनी सांगितलं होतं ते सगळ्यांना मिळालेलं नाही, तसं झालं तर पुढच्या आठ ते दहा दिवसात आपण सगळे दुधा दूध आणि कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे, याच्यासाठी पूर्ण ताकदीने आंदोलनासाठी रस्त्यावर उतरायचं आहे. त्यामुळे मला विचाराल तर मला सगळे पत्रकार विचारतात काय तुम्हाला वाटतं, म्हटलं बेरोजगारी, महागाई, शेतीला भाव नाही आणि प्रचंड भ्रष्टाचार याला थकून लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जबाबदारी फार मोठी राहिली. आणि आपल्याला माहिती आहे या इलेक्शनमध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या. मी ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी संध्याकाळी विचार करत होते की बापरे, या सगळ्या गोष्टीला अकरा महिने झाले, अकरा महिन्यात काय काय पाहिले आपण सगळ्यांनी, आणि शेवटच्या दोन महिन्यात तर काय विचारू नका. मला तर वाटतंय की काही वर्षांनी आपण एक टीव्ही सिरियल काढू Baramati नावाची.
जशी मिर्झापूर झाली ना, त्याच्यावर तुफान आपली चालेल. कारण का म्हणजे मला कधी कधी खरंच वाटत नाही की काय काय झालं. बघा ना, आणि मला कसं झालं हे. आणि बरं झालं ताई इथे उभे आहेत. ताई मला आठवतं, मी जेव्हा जेव्हा प्रचाराला यायच्या गाडीत माझ्या शेजारी बसून म्हणायच्या की ताई मला तुम्ही लोक भेटतात ना, माझी चेष्टा करतात की तुमचं काय होणारच नाही, तुम्हाला मतच मिळणार नाही. मी त्यांना म्हणायची काय नको, लढायचं ठरलं ना, हारेंगे जीतेंगे मरेंगे लेकिन लढेंगे जरूर. आणि तुम्ही बघा, इंदापूरकरांनी आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त आपल्या पदरात मतदान झालं. त्याबद्दल मी सगळ्या तमाम Baramati लोकसभा मतदारसंघ आणि इंदापूरकरांच्या समोर नतमस्तक होऊन मनपूर्वक आभार मानते की म्हणजे मला विश्वासच बसत नाही की कुणाच्या आयुष्यात एवढ्या गोष्टी होऊ शकतात. या टीव्ही सिरियल सिनेमात होत्या त्या गोष्टी माझ्या आयुष्यात झाल्या. सकाळी उठायचे एक व्हायचं, संध्याकाळपर्यंत काहीतरी बदल झालेला असायचा. आणि Baramati चे काही लोक इथे बसले, मला अजून आठवतं, त्यांनी कुणाला सांगितलं आता तू बूथवर काम करायचं, दुसऱ्या दिवशी तो गायब. मग ते म्हणायचे अरे काय झालं, तो गायब, कुठे गेला? नाही तो गेला. तर कुठे गेला? आता तुम्हाला माहिती आहे काय मॉडेल होतं, झालं. मग आता दुसरा शोधा. मग पहिला महिना गेल्यावर आम्ही Baramati मध्ये बूथ कमिटी सिक्रेट ठेवली. आम्ही कुणाला सांगतच नव्हतो बूथ कमिटी कोण आहे. आणि मग जयंत पाटील मला फोन करून विचारते, बूथ कमिटीची नावं द्या, बूथ कमिटी. अहो म्हणलं असं चाललंय. ते म्हणले कसलं सिक्रेट, आम्हाला नावं पाठवा, तुम्ही काम करत आहे. म्हणलं अहो जयंतराव, आम्ही नाव दिलं की ते जातील दुसरीकडे. किती उदाहरणं झाली विचार आहे, सगळे बसले तिकडे तिघं Baramati चे. म्हणजे गंमत जम्मत, आता गंमत वाटते, पण त्यावेळेस आम्ही पूर्ण बनवली बूथ कमिटी आणि ती सिक्रेट ठेवली. शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही सांगितलंच नाही आमच्या बूथ कमिटीत कोण आहे. आणि अनेक तालुक्यांमध्ये लोकांना असं वाटलं की आपल्याला बूथ कमिटीला मा-, बूथला माणूसच मिळणार नाही, आपला बूथच लागणार नाही. पण मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, Baramati लोकसभा मतदारसंघातला एक बूथ असा नव्हता जिथे आपला बूथ लागला. आणि एक नाही, अनेक बूथवर दहा दहा लोक होते. काही ठिकाणी दमदाटी पण झाली आणि काय फॉर्म कमी पडला, म्हणजे अजून जास्त तर अजून लोक गेले असते. पण खूप गमती जमतीचं इलेक्शन झालं. अनेक अनुभव, चांगले वाईट, मेक्सिको लाईफ केले, खूप शिकायला मिळालं. पण मला असं वाटतं जो प्रेम आणि विश्वास एकाच माणसाला गॅरंटी होती की, म्हणजे मी मगाशी आनंदराव पाटील आणि सगळ्यांना गाडीत एकाच गोष्ट सांगत होते, तर तुम्हालाही आपण गाडीत पुन्हा बघितलं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की एकाच माणसाला हा लोकसभा मतदारसंघ कळतो, त्या माणसाचं नाव शरद पवार. खरंच सांगते, आपल्या विरोधात आता काय मत होतं ते तुम्हाला माहिती आहे, म्हणजे त्यांना किती. आणि मला ती धाकधूक असायची, कारण का पत्रकारांना भेटलं ना की पत्रकार म्हणायचे, ताई तुमची सीट ना कधी सर्वेमध्ये अशी दाखवते, कधी सर्वेमध्ये अशी दाखवते. चार सर्वे निवडून येणार म्हणत होता, दोन सर्वे नाही येणार म्हणत होता. आणि मग जे हिशोब करायचे त्या हिशोबमध्ये तर आपण दोन लाखांनी मायनसच होतो. आणि मला आठवतं, काकाजी तुम्ही मला सांगितलं होतं मी लिहून देतो तीस हजार, पंचवीसचे तीस हजारच्या लीडनी येणार. मी यांना म्हणायचो, हो तुम्ही जरा फार हवेमध्ये चाललाय, तीस हजार फार होते हो, आपल्या बरोबर सगळे महत्वाचे नेतेच येऊन गेले, आपणच सगळे दीड, तुम्ही दीड लाख म्हणला होता, पण मी काय विश्वास ठेवला होता, तो मी उगाचच बोलत होता. ते मला बोलले होते दीड लाखांनी सीट येणार, म्हटलं हो कुठल्या हवेमध्ये वाचलेला आठवण. पण खरंच आहे की हा मतदारसंघ म्हणजे माझे भाऊ श्रीनिवास पवार आणि मी, मला आठवतोय तो पहिला दिवस जेव्हा हे सगळा निर्णय घेतला, मी त्यांना म्हणलो कसं काय व्हायचं का आपलं, म्हणलं अभी लढना तो पडेगा, लढेंगे देखेंगे क्या होगा. आणि मला अजून तो दिवस आठवत आहे की श्रीनिवास दादा आणि मी अनेक ठिकाणी, तालुक्याचं नाव सांगणार नाही, अनेक घरांमध्ये गेलो आणि ते घरातले लोक आम्हाला हात जोडून म्हणायचे, प्लीज तुम्ही येऊ नका, आम्हाला अडचण होईल. आम्ही दरवाजा बंद केलाय. आमच्या तोंडावर त्या लोकांनी दर बंद केला आणि आम्हाला इतकं वाईट वाटलं. पण तेव्हा दरवाजा बंद केला, पण जेव्हा बटन दाबायची वेळ आली त्या बूथवर भरभरून आम्हाला मतं भेटली, हेही मी सांगते. त्यामुळे ती सगळी दहशत असेल, ते वातावरण असेल, मलाही खूप दुःख वाटतं की आपल्यासारख्या मतदारसंघामध्ये जी दहशत त्या काळात होती त्याला कुठेतरी मला असं वाटतं आपण म-, उत्तर दिलेलं नाहीये, त्याला मतदारांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे ही लोकशाही टिकवण्यासाठी जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानाचा मान सन्मान कोणी केला असेल तर या देशातल्या नागरिकांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आपण कितीही चर्चा व्यासपीठावर केली तरी सबसे बडी ताकद वो वोटर है. त्याच्यामुळे त्या सगळ्या मतदारांचं आपण मनापासून अभिवादन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे. या संघर्षाचा काळ होता. या गोष्टीची जाणीव आहे की अनेक लोकांनी खूप संघर्ष माझ्यासाठी आणि आदरणीय पवार साहेबांसाठी झेलला. लोकांना फोन आले, एका तालुक्यामध्ये तर व्हॉट्सअप स्टॅटसला आमचे फोटो टाकले तरी त्यांना घरी फोन जायचा, काय स्टॅटसवर कशाला फोटो टाकला. आणि मग ते बिचारे लोक, काही लोक म्हणायचे नाही आमच्या मुलांनी टाकलाय, ह्यांनी टाकलाय, त्यांनी टाकलाय. काही लोक डिलीट करायचे आणि आम्हाला फोन करून सांगायचे हो आम्हाला जरा अडचण होते, आम्ही डिलीट करतोय. असे अनेक अनुभव आले. ठीक आहे, आता जे झालं गेलं गंगेला वाहिलं. माझी सगळ्यांना विनंती आहे की कधी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलंय, सगळ्यांचा मान सन्मान करा. जे झालं त्याच्याबद्दल आजबद्दल आपण कोणीही काही बोलायचं नाही. आज आपल्याकडे ते कधी भेटले तर हात जोडून रामकृष्ण हरी म्हणून त्यांच्या सगळ्यांचा मान सन्मान हा आपण ठेवलाच पाहिजे. त्याचबरोबर कुणालाही कधी मदत लागली तर आपण त्यांची मदत केली पाहिजे. कुठल्याही मदतीमध्ये राजकारण कधीही आणायचं नाही. आदरणीय पवार साहेबांनी कधीही राजकारण आणि मताचं गल्लत कधी केलेली नाही. लाईट आम्हाला लाईट, पाणी अशा ज्या गोष्टी आल्या, हे दुर्दैव आहे की इथपर्यंत चर्चा गेली. पण मी तुम्हाला विश्वास देते की ह्या भागामध्ये कुठलीही गोष्ट, न निधी, न वीज, न पाणी, हे कधी सत्तेत असू दे किंवा विरोधात असू दे, मी तुम्हाला कमी पडू देणार नाही, हा शब्द मला तुम्हाला. कारण का पाणी किंवा वीज ही वैयक्तिक कोणाची नसते, ती देश देतो, सरकार देतात आणि सरकाराची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही सत्तेत असताना शेवटच्या माणसाला मदत करण्यासाठी तुम्ही सरकारमध्ये असता. आणि त्याच्यामुळे ह्या कुठल्याही गोष्टीच्या इलेक्शनमध्ये जी भाषणं झाली त्याची अजिबात चिंता पूर्ण इलेक्शनमध्येही तुम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आज पुन्हा सांगते की जर कोणावर मतदान कमी त्या भागात झालं म्हणून कधीही किंवा कोणीही तुम्हाला राजकीय त्रास दिला तर ढाल म्हणून सुप्रिया सुळे तुमच्या बाजूनी तुमच्या समोर उभी राहील, ही हा शब्द मी तुम्हाला देते. कारण का गलिच्छ राजकारण महाराष्ट्राची संस्कृती नाही, आपल्याकडून ते होणार नाही. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते, कदाचित एका वेळेस एका घरात आपण सगळ्यांनी काम केलं, काही कटुता काही झाली असेल, पण आपल्याकडून ती कटुता पूर्णपणे आज ज्यांच्या मनात काही झालं असेल, माझ्या तर मनात कॅम्पेनमध्ये पण नव्हतं. मी प्रचार करताना पण कधी मनातही आणलं नाही की हे तिकडचे आपले नाही, असं काही नाही. आपण लोकांची सेवा करण्यासाठी हे इलेक्शन लढलं. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि दुष्काळ हे चार महत्वाच्या मुद्द्यांवर आपण काम केलं पाहिजे. उद्या पण मी स्वतः आणि रोहित दादा, आम्ही दोघं, रोहित आणि मी Baramati आणि पुरंदरचा दौरा करणार आहोत. त्याचबरोबर पुढच्या मला वाटतं बारा, तेरा, चौदा आदरणीय पवार साहेब इंदापूरला येणार. कधी येणार आहेत? बारा बारा तारखेला आदरणीय पवार साहेब इंदापूर तालुक्यात येणार आहेत आणि तेरा चौदा Baramati या संपूर्ण भागाचा दुष्काळी दौरा त्यांनी दोन चार दिवसाचा काढलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत आणि दुष्काळाची जी परिस्थिती आहे, जोपर्यंत चांगला पाऊस होत नाही तोपर्यंत सरकारकडून उपाययोजना होत नाहीये, पण आपण सगळे ताकदीने दुष्काळातून तुम्हाला कसा दिलासा मिळेल याच्यासाठी काम करू. आपण सगळ्यांनी प्रचंड काम गेल्या दोन महिन्यात आपली तुतारी पोचवण्यासाठी केलंय. त्याच्यामुळे त्या कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानते, कौतुक करते की आज लहान लहान मुलं पण मला भेटली की मला हात करून म्हणतात, ताई रामकृष्ण हरी, पाच वाजता त्याच्यामुळे हा सगळं जे संपूर्ण यंत्रणा जी ह्या इलेक्शनमध्ये चालली ती फक्त आणि फक्त संघटनेच्या जीवावर चालली. आणि माझी दोन्ही अध्यक्षांना विनंती आहे, शहरातल्या आणि ग्रामीणच्या, की एक नवीन सिस्टम मी माझ्या ऑफिसमध्ये लावणार आहे की आज नंतर, म्हणजे तुमचा सन्मान होईलच संघटना म्हणून, पण आज नंतर आपल्या ऑफिसमध्ये कामासाठी कुठलाही आमदार किंवा प्रदेश टीम किंवा कोणी आला तरी आणि त्याच्याच बरोबरीने बूथ कमिटीवाला आला तर बूथ कमिटीच्या माणसाचं काम पहिलं होईल, त्याच्यानंतर दुसरं. आणि विकास कामाचा निधी टाकताना तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील की बूथवर जो माणूस बसला त्याच्याशी चर्चा करूनच विकास कामं आज कुठलाही निधी कुठलाही निधी आज नंतर फक्त आम्ही मिळून ठरवणार नाही. बूथ कमिटीचा व्यक्ती त्याच्यासाठी तो केंद्रबिंदू ठेवूनच या तालुक्याचा, या मतदारसंघाचा इथून पुढे विकास होईल. त्याच्यामुळे आपली संघटनेला ताकद, मग वरती काही हालचाल झाली तर काही प्रॉब्लेम येत नाही, कारण का हे इलेक्शन कुणाच्या जीवावर मी जिंकलेले आहे ते फक्त आणि फक्त कार्यकर्ता आणि बूथनी जे कष्ट केले त्याच्यामुळे झालेलं आहे. हे तुमच्या सगळ्यांचं यश आहे. त्याच्यामुळे आता तयारी करा. बँक, कारखाना, सोसायटी, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा, जिसको जो लढना है लढे. अरे म्हणजे बरी तिकीटं घेतली आहे, त्याच्यामुळे मैदान सबके लिए खुला है और हम त्याच्यामुळे सगळ्यांना तिकीटं मिळणार, सगळ्यांना सगळं भेटणार आता आपल्याला. त्याच्यामुळे शून्यातून विश्व उभं तर तुम्ही विचार करा की आदरणीय पवार साहेब हे किती एटी थ्री त्र्याऐंशी वर्षाचे आहे. त्र्याऐंशी वर्षाचा माणूस जर दहा सीट लढवून आठ निवडून आणू शकतो खासदार, तर आपण काय तालुक्यात नाही करू शकत? एवढं तर ताकद आपल्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या कामाला लागा. पुन्हा सांगते, यशामध्ये वाहून जाऊ नका. आता आपल्याला वाटतं अरे आज खासदार आले, सगळी चलती आपलीच आहे. नो नो नो, चलती आपली नाही आहे, हे मोठ्या जबाबदारीचं काम आहे. आज म्हणजे तीस तीस खासदार महाविकास आघाडीचे आले, तीस म्हणजे अठरा उलट वाटत होतं. सगळ्या चॅनलवर बघितलं तर आप त्यांना तीस आणि आपल्याला अठरा देत होते. आता बरोबर उलट झालंय. म्हणजे तुम्ही विचार करा की मतदारामध्ये केवढी मोठी ताकद आहे. या देशात जर बदल घडवायचा असेल तर तो आपण कोणी घडवत नाही, तो माणूस जो एक मताचा राजा आहे ना, त्याची ही मोठी ताकद आहे.
आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आज मला यायला खूप उशीर झाला, याबद्दल पुन्हा एकदा मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पाऊसही पडतोय, त्यामुळे फार उशीर न करता दहा वाजता आपण कार्यक्रम संपवायला पाहिजे नियम कायद्याप्रमाणे. पण पुढच्या आठवड्यात मी दोन चार तारखा दिलेल्या आहेत, त्याच्यात सगळ्यांसाठी एक मोठा गेट टुगेदर आपण करूया. मी तालुका अध्यक्षांना तीन चार तारखा दिल्या आहेत, तुमच्या सगळ्यांच्या सोयीने दिवस द्या. किती तुम्ही ठरवा सगळे. हा, आणि नऊ तारखेला आणि दहा तारखेला आपली सभा आहे, पक्षाचा वर्धापन दिन आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन आहे, तो नगरमध्ये होणार आहे. निलेश लंकेचा खूप आग्रह आहे, आपण आधी मुंबईत घेणार होतो, पण लंके निलेश लंकेचा खूप आग्रह असल्यामुळे आपण नगरला ही सभा घेतोय. मोठ्या संख्येने निलेश दादाचा कौतुक करण्यासाठी आपण सगळ्यांनी या. पुन्हा एकदा अपेक्षित साथ दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.